अर्धापूर तालुक्यात भुईमूग काढणीला सुरुवात. अर्धापूर तालुक्यात भुईमूग काढणीला सुरुवात झाली आहे. तापमानात वाढ झाली असून 42 अंशावर तापमान गेले आहे. मजूर सकाळपासून भुईमूग काढणीला सुरुवात करत आहेत. अर्धापूर तालुक्यातील शेलगाव परिसरात अल्पभूधारक शेतकरी सुनील राजेगोरे यांनी आपल्या 1 एकर शेतीमध्ये भुईमूग घेतली असून त्याच्या लागवडीचा खर्च 25,000 रुपये होत आहे. यातून उत्पन्न खर्च ग्राह्य धरला तर यावर्षी या शेतकऱ्यास साधारण 50 रुपये यातून मिळतील अशी त्यांची अपेक्षा आहे.
सुनील लक्ष्मणराव राजोगरी आहे, राहणार शेलगाव, तालुका अर्धापूर. इथे माझी 2 एकर शेती आहे. दरवर्षी आम्ही याच्यामध्ये 1 एकर भुईमुग घेत असतो. अंदाजे याचा खर्च एक 25,000 आसपास आहे आणि खर्च 25 आणि उत्पन्न सरासरी 50,000 रुपये असते. आता गेल्या वर्षीच्या तुलनेत यावर्षी 1,000 रुपये भाव कमी आहे ना, तरी परवडत जरी नसलं तरी जनावरच्या चाऱ्यासाठी पेरावं लागते साहेब. जास्तीत जास्त 6-7 क्विंटल होईल साहेब. 25,000 रुपये खर्च झाला आहे. तर गेल्या वर्षी एका एकरामध्ये आम्हाला 60,000 झालं होतं, पण यावर्षी लागवड कमी असल्यामुळे उत्पन्न कमी येईल.
पाण्याचं नियोजन कसं असतं?
पाण्याचं 4-5 पाणी देणं लागतं साहेब.
कोणतं यावेळेस?
यावेळेस घुंगरू.
किती दिवसात?
काढण्यासाठी 4 महिने. कालपासून सुरुवात केली आहे, उद्या होईल. वाळून मग मार्केटला जाणार ना.
Loknayak news.